Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. आज रेसिपीची सुरुवात नारळ फोडूनच केली. कारण आहे तसंच आहे, कारण आपल्या लाडक्या ganpati बाप्पांचं आगमन होते अगदी 2 ते 3 दिवसामध्ये आणि ganpati bappa आले म्हणजे त्यांच्या आवडीचा पदार्थ आला उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवणार आहे आपण आज. त्यासाठी आपल्याला नारळ तर लागणारच आहे, पण मोदकची रेसिपी ही नेहमीप्रमाणे न दाखवता थोडीशी वेगळ्या प्रकारे पण त्याचं एक फिलिंग बनवते आपण, म्हणजे एक पारंपरिक पद्धतीचं फिलिंग आतलं आणि एक वेगळ्या पद्धतीचं. पण 2 नंबरचं जे फिलिंग दाखवणार आहे ना त्याची टेस्ट आहे ना पहिल्या फिलिंगपेक्षा अगदी डबल पटीने वाढणार आहे. त्यामुळे ते फिलिंग कसं बनवले आणि काय तयारी केली चला आपण पाहूया. खोबरं बारीक करण्यासाठी मी तर त्याची पाठीमागील काळी बाजू काढून घेतली चाकूच्या मदतीने. तुम्ही मशीनचा वापर करू शकता किंवा मिक्सरचा वापर करू शकता. आणि खिसणीच्या बारीक बाजूने मी ते खिसून घेतलं, जेणेकरून जास्त लहान तुकडे न होता एक चांगलं टेक्स्चर भेटेल आणि मोदकचं फिलिंग चांगलं होईल. खोबरंसुद्धा आपण कुठल्याही इतर साहित्याने ते फोडून बारीक करू शकतो, पण मी खोबरं जे आहे ना ते खिसून घेतलं आहे आणि त्याचमुळे ना मी गूळसुद्धा आहे ना मोठ्या बाजूने खिसून घेतो आहे, जेणेकरून ना त्यांचं इक्वल कॉम्बिनेशन होईल. आणि ते मी आधीच मिक्स करून घेत असतो, म्हणजे एक प्रॉपर मिक्सिंग झालं ना की खोबरं लवकर कढईमध्ये वितळेल आणि आपली फास्ट प्रोसेस होईल त्याची आतलं फिलिंग बनण्याची. आता आपण याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. असं मिक्स केलं की छान खोबऱ्यामध्ये त्याचं फिलिंग त्याचा फ्लेवर उतरतो. खोबऱ्याचं फिलिंग बनवण्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालू. आपण जे खोबऱ्याचं आणि गुळाचं खीस करून घेतला होता तो एकत्रितपणे कढईमध्ये टाकू. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला इथं खोबरं जास्त आणि गूळ आणि खोबरं जास्त भाजायचं नाही घट्ट, म्हणजे त्याचा गुळच तयार होईल. असं ओलसर राहिलं पाहिजे, जास्त भाजलं ना की ते कडक होऊन जाईल सारण. आता अर्ध्यापेक्षाही कमी जायफळ घालतोय, जायफळमुळे छान टेस्ट येते या फिलिंगला. जायफळनंतर विलायचीची 2 चिमूटसुद्धा टाकली आहे, म्हणजे विलायची पावडर, त्याने सुद्धा छान फ्लेवर होतो. स्किप करू नका, कारण ह्याच्यामध्ये दुसरं काही नसतं, एवढे 2-3च आयटम असतात, त्यामध्ये टाकणे गरजेचे आहेत. आणि परत आपण याला छान भाजून घेऊ. पहा कलर किती छान सुटला आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये याला ट्रान्सफर करून घेऊ, म्हणजे हे थंड होईल बऱ्यापैकी आणि आपल्याला मोदकला शेप देताना सोपं जाईल. पाहू शकता किती ओलं आहे, जास्त एकदम कडक भाजू नका.
एक फिलिंग आपलं बनवून झालं पारंपरिक पद्धतीचं. आता दुसऱ्या फिलिंगसाठी मी मंद गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यावरती 250 ग्रॅम खवा घातला आहे. खवा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. असा तो मेल्ट झाला पाहिजे, म्हणजे वितळला पाहिजे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि असा ब्राउनिश भाजला की तो डन झाला. लगेचच गरम गरम ह्या फिलिंगमध्ये मिक्स करा. आता अर्ध फिलिंग आपण पारंपरिक पद्धतीचे मोदक बनवण्यासाठी बाजूला काढू आणि उरलेलं जे फिलिंग आहे याच्यामध्ये आपण खवा आणि इतर साहित्य घालू. खवा माझा कडक झाला होता, पहा माझ्याकडे परत वेळही नव्हता तेवढा की तो परत मी गॅसवरती जाऊन वितळूल, त्यामुळे गरम गरम घाला म्हणजे छान मिक्स होतो आणि जरी नाही झाला तरी तो वाफळून घेताना परत चांगला मिक्स होतो. काजू बदाम पिस्ता याचे काप करून मी भाजून घेतले ते आणि मग मिक्स केलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता. हे छान मिक्स झालं की पाहू शकता किती छान कलर आला आहे आणि किती छान फिलिंग झाले. या फिलिंगचे मोदक जर तुम्ही खाल्ले ना तर खूप खूप टेस्टी लागतात.
मोदकसाठी लागणारे दोन्ही प्रकारचे फिलिंग आपले बनवून झालेत. 2 नंबरचं फिलिंग हे खूप आणि खूप अप्रतिम असं लागतं मोदक याचे. आता आपण मोदकसाठी जे लागणारं पीठ आहे ना त्यासाठी आपण काही 3 प्रकारचे तांदूळ घेतलेत. ते तांदूळ कोणते घेतलेत ते पाहूया.
2 वाटी मी बासमती तांदूळ घेतलाय तुकडावाला. त्याच्यानंतर 2 वाटी मी आंबेमोहर rice घेतलाय आणि त्याचबरोबर मी इंद्रायणी rice जो ओरिजिनल आहे शुद्ध मावळचा तो घेतला आहे मी 2 वाटी. आता आपल्याला असे एक डबा ठेवा खाली, त्याच्यावरती जाळी प्लेस करा आणि सर्व तांदूळ आपण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ. मी तांदूळ हे जास्त क्वांटिटीत घेतले, तुम्ही एक एक वाटी घेऊ शकता, कारण मी फिलिंग जास्त बनवते. ganpati bappa जोपर्यंत आहे तोपर्यंत मोदक खायला काहीच हरकत नाही, त्याच्यामुळे मी फिलिंग तांदूळ जास्त घेतले. आता हे आपल्याला एकाच पाण्याने स्वच्छ धुवायचे, जास्त पाण्याने धुवू नका, त्याचं स्टार्च जास्त ना चिकटपणा तो जास्त धुवून नाही गेला पाहिजे. त्यानंतर असाच एखादा सुती कपडा असेल तुमच्या घरामध्ये, मलमल कपडा असेल तर तो टेबलावरती किंवा एका स्वच्छ जागेवरती आथरून घ्या आणि हे पूर्ण धुतलेलं तांदूळ हाताच्या मदतीने एकसारखं पसरून घ्या, सुट्टं सुट्टं मोकळं होईल असं. आणि फॅन खाली ना कमीत कमी 4 ते 5 तास 6 तास याला सुकू द्या, फॅन चालू ठेवा किंवा हवा लागेल अशा ठिकाणी, आणि मग दळायला घ्या.
मोदकसाठी जे तांदूळाचं पीठ लागतं ना ते अगदी मार्केटमध्ये सुद्धा रेडीमेड भेटतं. पण होतं काय की आपण ज्यावेळेस रेडीमेड पीठ घेऊन येतो ना तांदूळाचं, त्यावेळेस ते नेमकं कुठल्या तांदूळापासून बनवले हे आपल्याला माहीत नसतं. आणि मग जर योग्य तांदूळ वापरलेलं नसेल तर त्यावेळेस मग आपल्या मोदकला किंवा त्या पिठाला प्रॉपर बाइंडिंगपणा येत नाही, प्रॉपर सुगंध नसतो आणि त्याच्यामुळे मग ते पोळी बनवताना किंवा वाफळायला ठेवले आपण की ते चिरतात किंवा त्याचा प्रॉपर मोदक बनत नाही. आणि आपण जे तांदूळ घेतलात ना त्याला आपला एक स्वतःचा चिकटपणा आहे, इंद्रायणी तांदूळ असेल, आंबेमोहर असेल, एक स्वतःचा सुगंध आहे आणि खाताना ते आपले छान लागतात, म्हणून आपण ते समप्रमाणात घेऊन त्याचं पीठ तयार केले.
आता इंद्रायणी तांदूळसुद्धा मार्केटमध्ये ओरिजिनल भेटत नाही, तर त्याची पण काळजी घ्या, शक्यतो ओरिजिनलच आणा. आणि ह्या सर्व गोष्टी नसतील तर मार्केटमधून पीठ आणायला मग काय हरकत नाही. आता आपण तांदूळाचं जे पीठ आहे ते कसं मळायचं ते आपण पाहून घेऊ.
मोदकच्या तांदूळाची पिठी मळण्यासाठी मी तर 1 चमचा तूप टाकलं आहे कढईमध्ये, तूप वरून पण टाकू शकता. आता 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध असं प्रमाण घेतले. तुमच्याकडे दूध नसेल तर 3 वाटी पाणी घेऊ शकता. पण जर वाटत असेल की मोदक आपले सॉफ्ट राहावे उशिरापर्यंत, ते कडक नाही व्हावे, तर दूध टाका. चवीप्रमाणे मीठ, दूध हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता याला एका उकळीवरती आणायचं आहे आपल्याला आणि जेवढं पाणी आणि दूध तेवढंच आपल्याला तांदूळ पिठी, म्हणजे 3 वाटी दूध पाणी, 3 वाटी तांदूळ. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथं मंद ठेवायचा आहे उकळल्यानंतर सर्व, आणि कलत्याच्या साहाय्याने याला हलवून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती ना परत 5 मिनटं ना याला शिजून द्यायचं आहे. 5 मिनटानंतर झाकण काढा आणि परत एकदा मिक्स करून घ्या, म्हणजे कुठं खाली लागलं नाही पाहिजे. आणि गॅस आता बंद करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि परत 5 ते 10 मिनटं याला तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर एक मोठी परात घेऊ, त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण ट्रान्सफर करू आणि असं तांब्या किंवा गोल तुमच्याकडे कुठलंही साहित्य असेल जे तुम्हाला हातात पकडायला सोपं जाईल ते घ्या आणि त्याने असं जोरात प्रेस करत त्याला मस्तपैकी ना मिक्स करा, याची मालिश करून घ्या चांगलं मिश्रण. आणि असा घट्ट गोळा झाला ना की खाली परातीला चिटकायचं कमी झाला की समजून घ्या जायचं परफेक्ट प्रमाणे. आता गोळा मळून झाला आहे, 1 ते 2 चमचे याच्यावरती तूप घालू आणि परत एकदा छान मळून घेऊ. मी कमीत कमी ना हे पीठ 8 ते 10 मिनटं मळून घेतले, त्यावेळेस ना हे छान होतं आणि मोदक याचे तुटत वगैरे नाही. त्याचबरोबर नंतर असंच गरम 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 अजून पीठ एका कपड्याने आपण झाकून ठेवू.
तांदूळाचं पीठ आपलं मळून झालंय. आता आपण त्याला मोदकला शेप द्यायला घेऊ. पण जर का शेप देताना तुमचे मोदक चिरले किंवा त्याची जी पोळी बनवतो ती चिरली तर समजून घ्या की त्याला अजून थोडं मळण्याची गरज आहे. मग त्याच्यावरती परत 1-2 चमचे तूप टाका आणि 7-8 मिनिटं त्याला चांगलं परत मळून घ्या, जोपर्यंत ते त्याची पोळी बनवल्यावर चिरणार नाही ह्या स्टेजपर्यंत आलं पाहिजे. तर एवढी काळजी घेतली ना की तुमचे मोदक कधी फसणार नाही. आता आपण मोदकला शेप द्यायला घेऊ.
साधारणतः मोदकचा आकार बनवण्यासाठी एक छोटा गोळा घेऊ, बाकीचं पीठ परत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते थंड होणार नाही, नाहीतर आपल्याला गोळ्याला शेप द्यायला त्रास होईल. 2 ते 3 बोटं पाठीमागून आणि अंगठ्याची बाजू पुढून असा गोळा पकडायचा आहे आणि याला गोल गोल फिरवत आहे ना आपल्याला असं पुरीसारखा याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही लाटून पण घेऊ शकता, पण लाटून शेप जर येत असेल परफेक्ट तरच, पण लाटून नका घेऊ शक्यतो, हाताने चांगले होतात. असा एक छोटा गोळा घेऊन त्याला असा शंकू आकाराचा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि अंगठा आणि त्याच्यानंतर मधलं बोट खाली ठेवायचं आहे आणि अंगठ्या शेजारचं बोट वरून आणि तसे चिमूट तयार करून आपल्याला याला कळ्या पाडायच्यात चिमटी धरून. पाहू शकता किती छान
कळ्या पडल्यात. सर्व कळ्या पाडून झाल्या की कळ्या एका साईडला गोल फिरवायच्यात, एका साईडला दाबायच्यात आपल्याला आणि गोल फिरवत फिरवत आपल्याला ही बाजू बंद करायची. बाजू बंद करताना जे आतलं फिलिंग आहे ते वर आलं असेल तर त्याच्या अंगठ्याच्या मदतीने खाली प्रेस करा आणि असं हळूहळू गोल फिरवत त्याच्या कळ्या बुजणार नाही याची काळजी घेता वर एक शेंडी काढा गोल असा शंकू आकाराची आणि मग काय झाला आपला मोदक तयार. पहा किती छान कळ्या पडलेत की नाही, आहे की नाही माझ्या. आता ही पारंपरिक पद्धतीचा मोदक होता. आता आपल्या दुसऱ्या फिलिंगचा मोदक तयार करून घेऊया. सेम तीच प्रोसेस, मधलं बोट आणि अंगठा खाली आणि अंगठ्या शेजारचं बोट वरती आणि छान कळी पाडून घ्यायची. सेम तसंच शंकू आकार करून आपल्याला हे फिलिंग खाली दाबायचे आणि एका बाजूने कळ्या फिरवत फिरवत आपल्याला हे याचं तोंड बंद करायचे. तोंड छान बंद करा, नाहीतर वाफ घेताना ते उघडायची शक्यता असते. असे मोदक केले ना फसणार पण नाही आणि खूप टेस्टी लागतील. हा आपला सेकंड मोदक. कळ्या तुम्हाला पाहिजे तर तेवढ्या पाडू शकता, काहीच हरकत नाही. किती छान झालेत पहा. आता आपण याला वाफळायसाठी घेणार आहे. एवढे मोदक बनवून माझे तयार झालेले आहेत. मोदकसाठी तुम्ही मलमलचा कपडा ठेवू शकता कढईमध्ये, खाली पाणी ठेवा. पाणी गरम झालं की त्याच्यावरती केळीची पानं ठेवलीत मी, जेणेकरून मोदक चिकटणार नाही. आणि जेवढे बसतील ना थोडी जागा सोडून तेवढेच मोदक ठेवा, नाहीतर जागा नाही पुरली म्हणून परत एकामेकाला चिटकतील. आणि 12 ते 15 मिनिटं वाफळून घ्या. बघा किती छान वाफळून झालेत मोदक, एकदम सुंदर आपले मोदक झालेले आहेत. वरून मी थोडंसं केशर टाकलं होतं.
मोदकला आकार द्यायला किती सोपं तुम्ही पाहिलं असेल. आता मोदकला आकार देऊन आणि त्याला वाफळून जवळजवळ अर्धा तास होऊन गेलाय. आता ते आपण प्लेट करून घेऊया. आणि अशा रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. चला आपण मोदक प्लेटमध्ये लावून घेऊ.